नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी आलेली आहेत मकर संक्रांत. मकर संक्रांत हा आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा सण मानला जातो. इंग्रजी कॅलेंडरनुसार हा नवीन वर्षातील पहिला सण असतो आणि म्हणून हा सण अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. मकर संक्रांतीला स्नान आणि पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर दान करायला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की जर आपण या मकर संक्रांतीच्या दिवशी या तीन वस्तू जर दान केल्या तर आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळत असतं. नेहमी आपल्या नशिबाची आपल्याला साथ मिळत असते आणि आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कधीही धनधान्य, समृद्धी, पैसा हा कमी पडत नाही. म्हणूनच मी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा वस्तू सांगणार आहे त्या तुम्हाला या मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून दान करायच्या आहेत. कोणत्या वस्तू दान करायच्या आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत ही पंधरा जानेवारीला म्हणजे सोमवारी साजरी केली जाणार आहे. तर मकर संक्रांतीच्या निमित्ताने लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात किंवा घरीच गंगेचं पाणी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून अंघोळसुद्धा करत असतात. या दिवशी स्नान केल्यानंतरनं दान करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. जर आपण या दिवशी दान केलं तर अनेक पटीने आपल्याला पुण्य प्राप्त होतं. आपण या दिवशी दान केलं तर ग्रहाशी संबंधित दोष आपले दूर होतात, सर्व ग्रह शुभ फल देतात आणि म्हणूनच आपल्याला या वस्तू दान करायच्या आहे जे ग्रहांचे बल आणि भाग्याला उत्तम आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला तीळ दान करायचे आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने स्नान केल्यानंतर तिळाचं दान करावं. शक्य असल्यास या दिवशी काळ्या तिळाचं दान आपण केलं तर त्याचं आपल्याला जास्त पटीने पुण्य प्राप्त होत असतं. परंतु जर आपल्याकडे काळे तीळ नसेल तर फक्त तुम्ही पांढरे तीळसुद्धा दान करू शकतात. असं केल्याने सूर्यदेवाच्या कृपेने धनधान्य वाढते आणि शनिदोषसुद्धा दूर होतो. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा सूर्यदेव शनिदेवाच्या घरी पोहोचले तेव्हा शनिदेवाने काळ्या तिळाने त्यांचे स्वागत केले होते. म्हणून या दिवशी तीळ दान करायला खूप महत्त्व दिलं जातं. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे गुळाचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान अवश्य करावे.
या एका दानाने तुमच्या कुंडलीतील बघा सूर्य, गुरु आणि शनी या तीन ग्रहांचे दोष दूर होतात. गुळ गुरु ग्रहाशी संबंधित मानला जातो. कुंडलीतील सूर्याला बल देण्यासाठी गुळाचे दान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गुळ आणि काळ्या तिळापासून बनवलेले लाडू सुद्धा तुम्ही दान करू शकतात. यानंतर पुढची वस्तू म्हणजे ब्लँकेट. तर तुम्ही या दिवशी ब्लँकेट सुद्धा दान करू शकतात. संक्रांतीच्या दिवशी पूजेनंतर गरिबांना आपल्या क्षमतेनुसार ब्लँकेट आणि उबदार कपड्यांचे दान करावेत. असं म्हटलं जातं की हे वस्तू जर दान केली तर आपल्या कुंडलीतील राहू ग्रहाशी संबंधित दोष दूर होतील आणि त्यांचे सकारात्मक परिणाम हे आपल्याला दिसून येतील. यानंतर पुढची वस्तू म्हणजे काळे उडीद किंवा हिरवे मूग सुद्धा तुम्ही दान करू शकतात. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी काळे उडीद आणि हिरवे मूग जर आपण दान केले तर शनी, गुरु आणि बुध यांच्याशी संबंधित दोष हे दूर होतात. काळ्या उडदाचा संबंध शनीशी आहे आणि हिरव्या मुगाचा संबंध बुध ग्रहाशी आहे. या सर्व ग्रहांचे दोष दूर झाल्यामुळे तुमचे भाग्य हे बलवान होते आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असते. यानंतर पुढची वस्तू म्हणजे तांदूळ. मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ दान करावे. तांदूळ हे चंद्राचे प्रतीक आहे, यामुळे चंद्र हा बलवान होतो आणि जीवनात सुख समृद्धी वाढते. तांदूळ दान केल्याने चंद्र दोष सुद्धा दूर होतो आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. आपल्या जीवनात धनधान्य समृद्धी पैसा हा कधीही कमी पडत नाही आणि आपल्या नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळतात. यामुळे आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तू आवर्जून दान करायच्या आहे. तुम्हाला शक्य झालं तर सर्व वस्तू दान करा. अगदी थोडे थोडे घेऊन तुम्ही दान करू शकतात. ज्यांना सगळ्या वस्तू दान करणं शक्य नसेल त्यांनी एक वस्तू दान केली तरीही चालेल, त्याचंसुद्धा तेवढंच तुम्हाला पुण्य प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.